काय चोरी झाली? किती लाखाची चोरी झालेली?
लाखाची नाही म्हणता येणार, पण आमच्या घरामधून काही पितळाच्या वस्तू चोरी गेलेल्या आहे रात्री. आणि बाजू शेजारच्या काकाने आम्हाला फोन केला सकाळी की बाबा म्हणजे तुमच्या घराचे कुलपा तोडेल आहे. ती आम्हाला माहिती मिळाली तर आम्ही आलो. तसंच आम्ही पी आय साहेबाला फोन केला, मान्य साहेबाला. त्यांनी आता त्यांचे कर्मचारी पाठवून इथं पंचनामा केलेला आहे. आमचं ह्या कॉलनीतले लोक थोडं दहशतीखाली आहे. इथे रात्रीच्या वेळेला काही भुट्टे चोरं फिरत आहे असे आम्हाला माहिती मिळते आणि त्या लोकांपासून ह्या लोकांना खूप त्रास आहे. ते रात्री ड्रिंक करून हिंडतात आणि कोणा ज्याचे घरं बंद असेल त्या घरी ते कुलपा तोडून सर्वात ह्या ठिकाणावर चोऱ्या होतात. ह्या एरियामध्ये जवळच इथं आमदाराचं घर आहे, माजी मंत्र्याचे दोन दोन मंत्री या एरियात राहतात आणि अशा एरियामध्ये जर चोरी होत असेल तर खरोखर इथले लोक हे दहशतीखालीच आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा युवा जिल्हाध्यक्ष आहे जालन्याचा आणि एका गावाचा सरपंच म्हणून मी काम पाहत आहे. आणि माझ्या घरात चोरी झाली, मला स्वतः सांगायची लाज वाटत आहे, पण मी इथल्या पी आय साहेबाला आणि एस पी साहेबाला आज निवेदन देणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की ह्या जालन्यामध्ये तुम्ही पेट्रोलिंग जास्तीत जास्त वाढवा आणि इथल्या लोकांना संरक्षण असं मिळेल पोलिसाकडून, असं काही मागणी आमची आहे.
अंदाजे किती लाख आहे, किती हजार चोरी झाली?
हां, दीड दोन लाख रुपये आमचे गेलेले आहे घरात.
त्यात काय काय मुद्देमाल गेलेले?
हां, पितळाची गौतम बुद्धाची मूर्ती गेलेली आहे आणि पासष्ट हजार रुपये माझ्या मिसेसने ठेवले होते ते गेले आणि पितळाचे ताटं आणि तांबे गेलेले.